तर आज आपण बैलपोळा या सणाविषयी माहिती मिळवणार आहोत. यालाच बेंदूर सण असेही म्हणतात.
श्रावणी अमावास्येनंतरचा पारंपरिक सण म्हणजे बैलपोळा. शेतकरी बांधव यांच्यामुळे शेतात नांगरतो आणि धान्य पिकवतो. शेतकऱ्याप्रमाणेच बैलही रात्रंदिवस राबतात. अगदी दसरा, दिवाळी सणाप्रमाणे शेतकरी या सणाची वाट पाहत असतात.
महाराष्ट्रात या सणाला बैलपोळा म्हणतात तर कर्नाटकात या सणाला बेंदूर म्हटले जाते. प्राणिमात्रांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा यामागचा उद्देश आहे. ज्यांच्याकडे बैल नाही किंवा कामानिमित्त शहरी भागात राहणारे लोक या दिवशी मातीच्या बैलांची अथवा लाकडाच्या बैलांची प्रतिकात्मक पूजा करतात.
या दिवशी बैलांकडून कोणतेही कष्टाचे काम करून घेतले जात नाही. या दिवशी बैलांना छान सजवले जाते. आधी बैलांना नदीवर पाण्याने अंघोळ घातली जाते. नंतर त्यांच्या शिंगांना रंग दिला जातो. शिंगांना फुगे किंवा घुंगरू लावले जातात. बाशिंग बांधले जाते. बैलांच्या अंगावर रंग किंवा गेरूचे छापे लावले जातात. वेगवेगळे हाताचे छापे देखील उमटवले जातात. नंतर अंगावर छान शाल टाकली जाते. गळ्यात घुंगरू माळा किंवा कवड्याची माळ घातली जाते. पायात तोडे घालतात. नवीन कासरा, कासरा म्हणजे बैलांना ओढण्यासाठी लावलेली दोरी.
लावली जाते. अशी सजावट करून आपला सर्जा राजा फार रुबाबात दिसतो बरं का. मग घरातील गृहिणी बैलांवरून पाणी ओवाळून बैलांची कुंकू लावून पूजा करते, दिवा ओवाळते आणि पुरणपोळीचा गोड नैवेद्य बैलांना खाऊ घालते. तसेच बैलांना धान्य खाऊ घालते. बैलपोळ्याविषयी एक दंतकथा प्रचलित आहे. असं म्हणतात की कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटचा हा डाव माता पार्वतीने जिंकला. मग हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरले. शेजारी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला? त्यावेळी भगवान शंकराचा परम परमभक्त नंदीने शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला, कलयुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील, असा शाप पार्वतीने नंदीला दिला.
नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलयुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एकदा असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाहीत. तेव्हापासून बैलांची पूजा करणारा बैलपोळा हा सण होऊ लागला. बैलपोळ्याची कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे. निसर्गातील प्रत्येक वृक्ष, वेली, पाणी, डोंगर, नदी नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे. ही परंपराच माणसाची निसर्गाशी असलेली नाळ कायम ठेवते. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शेती हा प्रमुख व्यवसाय. तर वर्षभरात अनेक सण उत्सव आपल्या भारतात अगदी आनंदाने साजरे होतात. मग वर्षभर शेतात राबणाऱ्या आपल्या शेतकरी बांधव आणि त्यांचे मित्र म्हणजेच सर्जा राजाची बैलजोडी हा यांचा हक्काचा दिवस म्हणजेच बैलपोळा होय.
मग या दिवशी संध्याकाळी चार वाजेनंतर पूर्ण गावाचा पोळा फुटतो. गावातील सर्व बैलांची ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली जाते आणि नंतर मारुतीच्या मंदिरात जाऊन मंदिराला बैलांचा एक फेरा मारतात आणि तेथे नारळ फोडतात. भोळ्या शंकराचा नंदी भोळा, गाव झाला सर्व गोळा, जेव्हा आला बैलपोळा.
धन्यवाद. पुढील माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.